सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
मगध देशाचा राजा अजातशत्रू ह्याला वज्जीवर आक्रमण करायचं असतं. त्याला वज्जीवर आक्रमण करायचं असतं, म्हणून तो काय करतो, अजातशत्रू आपल्या राजदरबारातील वत्सकार नावाचा ब्राह्मण याला एक आक्रमण करायचं आहे. म्हणून अजातशत्रूने सांगितल्याप्रमाणे हा वत्सकार ब्राह्मण तथागत भगवान बुद्धांजवळ जातो आणि तिथे भगवान बुद्धांना म्हणतो, वंदन करून म्हणतो की अजातशत्रूने मला असा असा निरोप दिलेला आहे की मला वज्जीवर आक्रमण करायचं आहे. परंतु त्यावेळेला तथागत भगवान बुद्ध ऐकून घेतात आणि म्हणतात, त्याला सांगतात, जवळच आनंदा बसलेला असतो, म्हणजे आनंद बसलेला असतात, अगदी त्यांचा शिष्य, आवडता शिष्य. आनंदाला म्हणतात की आनंदा, जोपर्यंत वज्जी सभा संमेलनं भरवतात, जोपर्यंत वज्जी सर्वानुमते निर्णय घेतात, जोपर्यंत वज्जी वरिष्ठांचा सन्मान राखतात आणि जोपर्यंत वज्जी स्त्रियांचा सन्मान राखतात, वेळोवेळी मिटिंगा घेतात, तोपर्यंत वज्जीचा नायनाट कोणीही करू शकत नाही. आणि अगदी हाच फॉर्म्युला आपल्याला भारतीय बौद्ध महासभेला म्हणजे इथे वापरायचा तर आहेच, तसा डॉक्टर यशवंतराव भीमराव यशवंतराव आंबेडकर हा फॉर्म्युला वापरत आहेत. या संघटनेमध्ये स्त्रियांचा सन्मान आपण बघतो, काँग्रेस, बीजेपी, कुठं कुठल्याही पक्षामध्ये स्त्रियांचा सन्मान जेवढा होत नाही तेवढा भारतीय बौद्ध महासभेमध्ये स्त्रियांचा सन्मान आजपर्यंत आपण बघत आलेलो आहोत. आहेत ना सन्मान वाटतंय तुम्हाला? सन्मान होतोय स्त्रियांचा. इथे स्त्री पुरुष हे नाही आहे, विषमता नाही आहे, इथे स्त्री पुरुष समानता आहे. आणि ह्याच वज्जीचा फॉर्म्युला वापरून आपल्याला या अमरावती जिल्ह्यामध्ये कामकाज करायचं आहे. आणि तुम्हाला सांगते, तुम्हाला माहिती आहे, जवळ आता लवकरच बोरकर सरांनाही माहीत आहे की लवकरच आपल्या इथे आता महिलांची कार्यकारिणी होणार आहे. त्यामुळे डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी सांगितलेल्या निर्देशाप्रमाणे महिलांची कार्यकारिणी आणि पुरुषांची कार्यकारिणी या दोघांनाही एकमेकांच्या हातात हात घालून या जिल्ह्याचं कामकाज करायचं आहे. आणि या जिल्ह्याचं कामकाज करत असताना डोळ्यासमोर एकच दृष्टिकोन ठेवायचा आहे की आमचा महाराष्ट्रामधून, महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण देशामधून आमचा जिल्ह्याचा पहिला क्रमांक कसा येईल. प्रत्येक कार्यक्रमामध्ये, ते धम्मयान मासिक असो की धम्मयान कॅलेंडर असो की पूरपीडित ग्रस्तांसाठी आपण जेव्हा मदत करतो ती मदत असो, कुठलाही जो आपला जो जो वेळेवर आपल्याला निर्देश येईल वरून मुंबई शाखेकडनं तो तो आपण मात्र प्रामाणिकपणाने म्हणजे अव्वल दर्जात पहिला क्रमांक कसा येईल आपला यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊया. आणि या ठिकाणी नवीन कार्यकारिणीला मी मनापासून भरभरून शुभेच्छा देते चौरपगार परिवाराच्या वतीनं. आणि अमरावती पश्चिममध्ये मी राहत जरी असली तरी मी केंद्रीय शिक्षिका या नात्यानं पूर्ण भारतभरात म्हणजे मी काम करू शकते. आणि या सर्वांच्याकडून मी आपणास भरभरून शुभेच्छा देते. आप सब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आणि एवढं बोलून मी.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, बहुधा या छोटेखानी सोहळ्याचे सन्माननीय मुख्य मार्गदर्शक, माझे मार्गदर्शक आदरणीय विजयकुमार चोरपगार सर, या जिल्ह्याचे पूर्व विभागाचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, त्याचप्रमाणे सर्वांचे नाव माझ्या सुद्धा माझ्या म्हणजे आज भारतीय बौद्ध महासभेमध्ये मला पर्यटन सरांनी जी संधी दिली त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेल आणि या पूर्व विभागाच्या तमाम जे नवनियुक्त पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, त्या सर्वांचा या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो, मंगलकामना करतो. आणि आपण जो या बडनेरा अमरावती शाखेच्या वतीने जो सत्कार केला, आपला सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आज अतिशय मी माझी एंट्री झाली, मला आवड आहे असे आणि मला विजयकुमार सोनपुरा साहेबांनी आदेश दिला की तुम्ही जे कार्य करता त्या कार्याला आम्ही ओळखून आहो, ती पुढे गेली पाहिजे आणि योग्य दिशेने गेली पाहिजे याची गरज आहे. आणि मी पण काळाची गरज समजून यामध्ये सहभाग दिला. खरं म्हणजे आता मी ज्येष्ठ नागरिक झालो, आपण बरेचसे ज्येष्ठ भारत बौद्धमय करण्याची गरज आहे. देशाची स्थिती बदललेली आहे. सगळे
विशेष म्हणजे नवीन जे कार्यकारिणी आहे, मी ज्या पदावर होतो त्याच पदावर आहो आणि बोरकर सर मार्गदर्शकच आहेत. बोरकर सरही नवीन नाही, आठवले सर नवीन नाही. त्यांच्या कामाचा वेग आम्हाला माहित आहे, चोरपगार सरांच्या कामाचा वेग माहित आहे. प्रामाणिकपणाने काम करतील आणि आम्ही सुद्धा आमची सर्व मंडळाच्या मंडळी पूर्ण यशस्वीपणे.
बडनेरा विंचाळ येथे आमच्या अमरावती जिल्ह्याच्या कार्यकारिणीचा सत्काराचा कार्यक्रम घेतला. खूप चांगलं वाटलं आणि दिशा देणारा आम्हाला नवीन कार्यकारिणीला हे सिद्धार्थ बुद्ध विहार ठरेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सतत 3 वर्ष चांगल्या पद्धतीने कामकाज मोहाडे सरांच्या मार्गदर्शनाखाली आमचं चाललं, म्हणून त्या मोहाडे सर अध्यक्ष खूप मोठ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सरांना सांगितल्याप्रमाणे
संदेश देणारे महाकवी तथागत भगवान गौतम.
परमपूज्य डॉक्टर आंबेडकर क्रांतीसूर्य या 15 तारखेला आमची नव्यानेच कार्यकारिणीची निवड झालेली आहे आणि त्या कार्यकारिणीमध्ये राहून आपल्या पदाला कसा न्याय देता येईल याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. पुन्हा सर्व माझ्या टीमला शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. जय हिंद.
आणि उपस्थित सर्वांना जय भीम करते आणि एक छोटंसं गीत म्हणते, एवढं आठवलं नाही तर. माझा भीम मागे मागे रमा माऊली, भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लावली. पुढे पुढे चाले माझा भीम, मागे मागे रमा माऊली, भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लावली. हालाकीचे जीवन काळाची रात्र होती, तरी भीमा बाबाला रमाईची साथ होती. नव्हती नशिबात सुखाची सण सावली, भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लावली. दुबळी परी संसार उन्हाचे चटके साऊ, दुःखी होईल बाबाचे म्हणून रमाईच्या व्यथा पाहून. पतिव्रता पालनाची तिने जिंकून दाखविली. पुढे पुढे चाले माझा भीम, मागे मागे रमा माऊली, भीमासाठी रमाने जीवनाची शर्त लावली, जीवनाची शर्त लावली. जय भीम.
वर्धन करायचं आहे. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
जय भीम. आज हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर माझ्या मते की जर मी जेव्हा या कार्यक्रमाकडे बघून राहिलेलो आहे, तर मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली होती आणि काम करत राहिलो होतो. आणि माझं ध्येय हे होतं की भारतीय बौद्ध महासभेला प्रत्येक विहारात पोहोचवायचं. आणि माझं आताही तेच ध्येय आहे की भारतीय बौद्ध महासभा ही प्रत्येक विहारात, प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात पोहोचली पाहिजे. हे माझं ध्येय आहे. आणि दुसरं असं ध्येय आहे की मी प्रत्येक घरात एक समता सैनिक दलाचा सैनिक उभा करून ते समाजाला कसं आपण संरक्षण देता येईल हा प्रयत्न करायचा आहे. कारण की आलेली परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आज जर आमच्या समता सैनिक दलाचे युनिट असतं तर रमाबाई आंबेडकर जयंतीला जो प्रकार घडला तो घडला नसता, कोणाची हिंमत झाली नसती. आपण नुसतं कार्यक्रम घेऊन साजरे करतो, पण आपल्या समाजाला सुरक्षा कशी प्रदान करते येईल यावर सुद्धा आपण विचार केला पाहिजे. कारण की ज्या समाजाला सुरक्षा नाही त्यावर कोणी हल्ले करतात. तर आज आपल्याला नुसतं भारतीय बौद्ध सभा वाढवून होणार नाही, त्यासोबत पॅरलल आपल्याला प्रोटेक्शन म्हणजे बाबासाहेबांचीच समता सैनिक दलाचं युनिट कसं आपल्याला उभं करता येईल. तसेच मी सगळ्यांचे, आमच्या बडनेरा युनिटच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे सगळ्यांचे अत्यंत मनाने आभार मानतो की त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि जे मी त्यांचे अत्यंत आभारी नाही, मी त्यांच्या ऋणी युनिट एवढ्या चांगल्या तऱ्हेने काम करू शकलो नसतो. तर चोरपगार सर आणि आदरणीय बोरकर सर यांचे सुद्धा मनपूर्वक कार्यकारिणीतर्फे आपल्याला आश्वस्त करतो आणि येथेच थांबतो. जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. चोरपगार सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चोरपगार सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चोरपगार सर तुम आगे बढ़ो, जय भीम, जय भीम, जय भीम,
हम तुम्हारे साथ हैं. जय भीम, जय भीम, जय भीम.
महिला संघटनेचा, महिला संघटनेचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
भारतरत्न नवे विश्वरत्न महामानव बोधिसत्व the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापकीय अध्यक्ष आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमांना वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय बोरकर सर, ज्यांनी 3 वर्षापर्यंत यथोचित कार्यभार चालवला आणि भारतीय बौद्ध महासभा पुढे नेली. महासभा महिला शाखा आणि पुरुष शाखा या सर्वांना सविनय जयभीम करतो आणि आजच्या निमित्तानं बोलायला सुरुवात करतो. मित्रांनो, भारतीय बौद्ध महासभा अनेक वर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली ही संस्था 1954 पासून देशात कार्यरत आहे. अमरावतीमध्ये अनेक वर्ष ती संस्था लुप्त पावलेली होती, कमी अधिक प्रमाणात चाललेली होती. आपल्यासारखे काही शिलेदार ती संस्था पुढे यावी म्हणून सतत प्रयत्नरत होते आणि म्हणूनच आता ही संस्था नावारूपाला येत आहे. त्याचं सर्व श्रेय आपल्यासारख्या शिलेदारांना आहे असं मी मानतो. माझा विश्वास आहे की कालपर्यंत मोहाडे सरांनी अतिशय चांगलं काम ताकदीच्या बाहेर जाऊन केलं.
राज्याच्या आणि देशाच्या पदाधिकाऱ्यांना 15 तारखेचं ते ऐतिहासिक दर्शन घडलं लोकसंख्येचं आपल्या सभेचं. मला तरी असं वाटते की अमरावती शहरातली ही एवढी प्रचंड पहिली सभा होती, इंडोर सभा ज्याला म्हणू आपण आपल्या, की जिथे बसायला देखील जागा नव्हती. आणि विशेषतः मी बडनेरा शहराच्या आमच्या समता सैनिक दलाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि भारतीय बौद्ध महासभेच्या सर्वांना धन्यवाद देईन की खऱ्या अर्थाने त्यांनी सकाळी 5:45 वाजता बडनेरा रेल्वे स्टेशनवर जे आपलं दर्शन घडविलं, जी ताकद दाखवली कार्यकर्त्यांची बौद्ध महासभेची, निश्चितच ते पाहून मुंबईकरांनाही वाटलं की काहीतरी जिवंतपणा भारतीय बौद्ध महासभेमध्ये आहे, याची दखल त्यांना घ्यावीच लागली. आणि मी अधिक बोलणार नाही, पण
त्यासाठी शुभेच्छा प्रदान करतो. आपल्या सर्वांच्या प्रती मंगल कामना करतो, विश्वास व्यक्त करतो की आपण यापुढे भारतीय बौद्ध महासभा सतत कार्यरत राहील, यासाठी कार्यरत राहाल, प्रयत्न कराल आणि भारतीय बौद्ध महासभेला बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सर्वोच्च मानलं. माझी विनंती आहे की आपण वेगवेगळ्या संघटनांमध्ये आहात, मला याची जाणीव आहे. मी अनेक संघटनांमध्ये काम करतो, परंतु भारतीय बौद्ध महासभेच्या आदेशाला प्राथम्यक्रम देतो. माझी तुम्हाला विनंती असेल की बाबासाहेब आंबेडकरांचे सच्चे पायी जर तुम्ही आहात तर बाबासाहेबांचा विचार भारतीय बौद्ध महासभा आहे, अन्य कोणताही विचार बाबासाहेबांचा नाही. आणि मला जेव्हा तुम्ही भारतीय बौद्ध महासभेत प्रवेशित झालेला आहात, पदाधिकारी झालेला आहात किंवा स्वखुशीने झालेला आहात, तुम्ही विलिंगनेस दिलेला आहे, परिचयपत्र भरून देताना शेवटी लिहिलेलं आहे की मला या सगळ्या गोष्टी मान्य आहे, मी प्रामाणिकपणे आणि निष्ठापूर्वक भारतीय बौद्ध महासभेचं काम करून केलेलं आहे. यासाठी आपण कटिबद्ध.
व्हाल अशी अपेक्षा बाळगतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आणि प्रोटोकॉलच्या बाबतीत मी 26 तारखेला सांगणार आहे, कोणीही कुठेही बसू नये. जिल्ह्याचे पदाधिकारी एका लाईनने बसतील, मध्ये जो पदाधिकारी तो बसणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे, ते मी 26च्या मीटिंगमध्ये बोलणार आहे परत. या ठिकाणी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. बडनेरा युनिटचे हार्दिक आभार मानतो, संगीताताईचे विशेष त्यांच्या चमूचे आणि शांतरंजी विराम साहेब आणि त्यांच्या चमूचे आभार मानतो. अतिशय चांगला कार्यक्रम तुम्ही निर्माण केला. केवळ स्वागत स्वीकारणे एवढं काम नाही आपलं. स्वागताच्या माध्यमातून इथे चर्चा आणि संदेश पोहोचवायचं काम तुम्ही केलं, म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी कोणी कोण बोललं मला आठवत नाही, पण कोणतरी बोललो की हे दिशादर्शक ठरेल. तसेही बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की विहार ही आपली प्रेरणास्थळ असली पाहिजे, त्या ठिकाणाहून विचार केले पाहिजेत. असा भारतीय बौद्ध महासभेचा विचार जिल्हाभर सर्वदूर पोहोचेल या विहारातून अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद. बोल सर.
आत्मनिर्भर बडनेरा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेची शाखा कार्यरत आहे. तसे ते अध्यक्ष आहेत जिल्ह्यात. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सर्वात सिनियर कार्यकर्ते कवले गुरुजी सभागृहात उपस्थित आहेत. तर त्यांचंही स्वागत दिवंगत रामटेके करतील.
तर म्हणून म्हटलं तर एखादं नाव जर विसरू शकते तर स्वतःहून आठवण देणे तर फार सोयीचं होते. तर या ठिकाणी स्वागत समारंभाचा कार्यक्रम हा संपलेला आहे आणि याच्या पूर्व नंतरचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम म्हणजे आम्ही भारतीय बौद्ध महासभेचे जितके पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचा आम्ही आमच्या मंडळातर्फे आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत, करत असतो दर साल. आणि कोण्याही व्यक्तीचा राहो, तसेच आमचे भारतीय बौद्ध महासभे.